Ratnagiri जिल्ह्यात भाजपच्या कार्यकर्त्यांचे सरकारी अधिकारी ऐकत नाहीत या मताशी मी सहमत नाही. अधिकाऱ्यांना ऐकावेच लागेल, नाहीतर मी दखल घेईन, असा इशारा खासदार नारायण राणे यांनी रत्नागिरीत दिला. जिल्ह्यात विकासासाठी कोणत्या प्रकारच्या इंडस्ट्रीज आणायच्या याबाबत आपण उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याशी चर्चा केली आहे. रत्नागिरीचे दोन तीन भाग करून कुठल्या भागात कोणती इंडस्ट्री चालेल, कुठल्या भागात साधनसामुग्री उपलब्ध आहे याचा अभ्यास करून त्या ठिकाणी अशा प्रकारच्या इंडस्ट्रीज उभ्या केल्या जातील, असेही राणे यांनी सांगितले.
पहिलं माझं लक्ष असेल इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा, दुसरी रोजगार आणि तिसरं पर कॅपिटा इन्कम वाढण्याचे माध्यम हे लोकांपर्यंत पोहोचवायचं माझा प्रयत्न असेल. रोजगार बरेच काही इंडस्ट्रीसाठी आहे. मी परवा उदय सामंत आम्ही बसलो होतो, कोणत्या प्रकारची इंडस्ट्री ती आणायची आणि दोन तीन भाग करतोय आम्ही रत्नागिरीचे, कोणत्या भागात कोणती इंडस्ट्री चालेल, साधन सामुग्री कुठे उपलब्ध आहे तिथे ती इंडस्ट्री न्यानी न्यावी असे प्रयत्न आहे. मी भाष्य करतो. पक्षाचे वरिष्ठ पक्ष चालवून बसले ना, मी कसं सांगून त्यांना अडचणीत आणू, ते त्यांचा अधिकार आहे, ते कर निर्णय घेते. काय समजलं नाही. मनसेना आणि शिवसेना फरक आहे ना. कोणी दोष देऊन काय पाहिजे, हरल्यानंतर सगळे दोष एक दुसऱ्याला देतात. भाजप देत नाही का नेहमी जिंकतंय, बरोबर ना? मत नाही. एखाद्याने वाक्य बोलला मी सहमत नाही, ऐकायलाच लागेल अधिकारात, नाही ऐकलं तर मी दखल घेईन. लोकहिताचं काम असेल, सांगितलं अधिकाऱ्याला, केलं नाही तर रूल्स ऑफ बिझनेसमध्ये एक कलम आहे, तो अधिकार निलंबित होतो. कळलं? पुढच्या वेळेला सावंतसाहेब जातील अधिकाऱ्याकडे ते सेक्शन लिहून दे, सांगा त्याला निलंबितचं सेक्शन.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.